जसं की आज जिममध्ये जाण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, चांगली गोष्ट आहे, लोक हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत, त्याच्यामुळं मला वाटतं की आनंदाची गोष्ट आहे. पण त्याचबरोबर डुप्लिकेट कंपनीचे वे प्रोटीन घेताना पण खूप लोक जास्त मला आढळून येत आहे. ते मला सांगतात की डॉक्टर साहेब मला प्रॉपर इरेक्शन मिळत नाही. तर तेव्हा मी खूप गांभीर्यानं विचार केला, त्याच्यामुळं तिथं तुम्हाला नक्कीच त्या पावडरमुळं Erectile dysfunction होऊ शकतं किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचे पण तुम्ही शिकार होऊ शकता. नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की आजच्या स्थितीमध्ये आपल्या भारतामध्ये जिमला जाण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि ती एक चांगली गोष्ट आहे, चांगलं साईन पण आहे. पण त्याचबरोबर लवकरात लवकर within a span of three month six month मला म्हणजे ॲप्स माझे डेव्हलप झाले पाहिजे, माझे मसल डेव्हलप झाले पाहिजे, त्यासाठी व्हे प्रोटीनचं इंटेक पण जास्त वाढलेलं आहे. आणि या व्हे प्रोटीन इंटेकमुळं आपल्याला laingik samsya उद्भवतात का, तेच आपण आज या व्हिडिओद्वारा इन शॉर्ट सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करूया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. दहा लाखाच्या वर माझ्या पाठीशी अनुभव आहे. तर मित्रांनो, माझे व्हिडिओ खरोखर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा. तर मित्रांनो, जसं की आज जिममध्ये जाण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, चांगली गोष्ट आहे, लोक हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत, त्याच्यामुळं मला वाटतं की आनंदाची गोष्ट आहे. पण त्याचबरोबर डुप्लिकेट कंपनीचे वे प्रोटीन घेताना पण खूप लोक जास्त मला आढळून येत आहे आणि त्याचमुळं माझ्या क्लिनिकमध्ये येणारे जे पेशंट असतात, काही ट्रेनर पण येतात, काही रेग्युलर जिममध्ये जाणारे पेशंट पण असतात. आणि जेव्हा at the age of twenty five thirty ते मला सांगतात की डॉक्टर साहेब मला प्रॉपर इरेक्शन मिळत नाही, तर तेव्हा मी खूप गांभीर्यानं विचार केला आणि तेव्हा मी जर स्टडी केली, मी वाचण्यात पूर्ण म्हणजे पुस्तक वाचले, तर मला असं माहीत पडलं की जे तुम्ही लोक जिममध्ये जाऊन लवकरात लवकर बॉडी बिल्डिंग करण्याचा जो प्र एक म्हणजे केविलवाना प्रयत्न करता आणि त्याच्यामुळं त्याच्याबरोबर तुम्ही व्हे प्रोटीन घेता, त्याच्यामुळं तिथं तुम्हाला नक्कीच त्या पावडरमुळं Erectile dysfunction होऊ शकतं किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचे पण तुम्ही शिकार होऊ शकता. कारण की हे जे असतात पावडर, याच्यामध्ये केव्हा केव्हा ॲनाबॉलिक स्टेरॉइड असतात आणि स्टेरॉइडमुळे तुमची बॉडी थोडी फुगून तर येते पण ते आर्टिफिशियल असते. तर आमच्या जमान्यात आम्ही जेव्हा एक्सरसाइज करायचो किंवा काही पैलवान लोक एक्सरसाइज करायचे तर ते नॅचरल दुधाच्या रूपामध्ये, तेव्हा त्यांना इव्हन त्यांना आपलं पनीर पण मिळायचं नाही, तर दुधाच्या रूपामध्ये ते प्रोटीन घ्यायचे किंवा अंडे खूप जास्त खायचे. तर तुम्हाला जर समजा जिम करायचं आहे आणि जिम करताना तुम्हाला जर समजा प्रोटीन पाहिजे आहे तर तुम्ही पनीर खाऊ शकता, ड्राय चिकन आणि मटन किंवा अंडे खाऊ शकता आणि भरपूर डाळी जे असतात त्याच्यामध्ये पण भरपूर प्रोटीन असतं, याचं पण तुम्ही सेवन तुमच्या आहारामध्ये वाढवू शकता. पण तुम्ही जर व्हे प्रोटीन घेत असाल तर नक्कीच स्टॉप करा, कारण की व्हे प्रोटीनमुळं आपल्याला Erectile dysfunction येतं, हे एका सायंटिफिक स्टडीद्वारा हे सिद्ध झालेलं आहे. आणि तुम्ही जर जिममध्ये जात असाल आणि व्हे प्रोटीन घेत असाल तर तुम्ही आता स्टॉप करा आणि नॅचरल फॉर्ममध्ये जे काही तुम्हाला चांगले प्रोटीन मिळत असतील तर त्याचं सेवन करा. मित्रांनो, खरोखर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना पण पाठवा जे रेग्युलर बेसिसवर जिम करत आहेत आणि व्हे प्रोटीन घेत आहेत, कारण डुप्लिकेट व्हे प्रोटीन मार्केटला खूप आलेले आहेत. त्याच्यामध्ये नक्कीच अनाबॉलिक स्टेरॉइड असतात आणि त्याच्यामुळे तुमची बॉडी फक्त स्टार्टिंगमध्ये within a span of two three months तुमचे मसल डेव्हलप होतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला लॉ लाईफ लॉंग तुम्हाला त्याचे साईड इफेक्ट दिसून येतात. तर असं काही करू नका. तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा.